मस्त असं मऊ लुसलुशीत पौष्टिक चिकाच्या दुधापासून आज आपण खरवस तयार कसा करावा ही रेसिपी बघणार आहे आणि त्यासाठी आपण साखरेचा वापर केलेला आहे. अर्धा लिटर चिकाच्या दुधासाठी आपण साखर आपल्या आवडीनुसार वापरावी. इथे मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडी जास्त साखर, एक वाटी साधं दूध आणि दोन वाट्या चिकाचं दूध वापरणार आहे, कारण दूध हे पहिल्या सांजेचं असल्यामुळे खरवस अगदी कडक होतं. तुम्हाला जर मऊ लुसलुशीत खरवस तयार करून घ्यायचं असेल तर त्यामध्ये साधं दूध वापरावं, म्हणजे खरवस अगदी कडक न तयार होताना छान असं मऊ लुसलुशीत तयार होतं. चिकाचं दूध घट्ट असतं, त्यामुळे आपण साध्या दुधामध्ये साखर विरघळून घेतली आणि चिकाचं दूध गरजेनुसार म्हणजे मी दोन वाट्या वापरलेला आहे. साखर विरघळलेल्या दुधामध्ये आपण चाळणीच्या सहाय्याने दूध चाळून सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ. खरवस तयार करून घेण्यासाठी एक वाटी साधं दूध आणि दोन वाट्या चिकाचं दूध घेतलेलं आहे, तर सर्व दूध मिळून अर्धा लिटर मी तयार करून घेतलं. तुमच्याकडे जर पहिल्या सांजेचं चिकाचं दूध असेल तर त्यापासून लाडू आणि वड्या कशा प्रकारे तयार करतात ही सुद्धा रेसिपी मी यापूर्वी दाखवलेली आहे. खरवसच्या लाडू आणि वड्यांची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर यूट्यूबला Trupti's kitchen channel search करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीचा आस्वाद घ्या. मुलांना सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. बऱ्याच जणांना वेलचीचा फ्लेवर नक्कीच आवडत असेल तर आपण एक वेलचीचे दाणे छान असे बारीक करून खरवसच्या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे, त्यामुळे खरवसला अगदी छान अशी चव येते. तुम्हाला जर वेलचीचे दाणे वापरायचे नसेल तर तुम्ही अगदी साधा खरवस तयार करावा. तयार केलेली वेलचीची पावडर खरवसच्या दुधामध्ये छान एकत्र करून द्यावी आणि आता खरवस तयार करून घेण्यासाठी दूध तयार झालेलं आहे. खरवसचे दूध स्टीम करून घेण्यासाठी मी इथे पातेल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही इडली स्टीमर किंवा कुकरमध्ये सुद्धा अशा प्रकारे खरवस तयार करू शकतात. ज्या भांड्यामध्ये खरवसचे दूध आहे त्यावर झाकण ठेवून वरील पातेल्याला सुद्धा व्यवस्थित झाकून द्यावं. खरवससाठी पाणी आपण गरम केलेलं नव्हतं. गरम पाण्यामध्ये दूध अगदी उकळून उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे ज्या प्रमाणामध्ये पाणी गरम होतं त्या प्रमाणामध्ये सुद्धा खरवस तयार व्हायला सुरुवात होते आणि अशा प्रकारे छान अशी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मऊ लुसलुशीत खरवस तयार झालेला आहे. खरवस स्टीम करून घेताना सुरुवातीला पाच ते सात मिनिटं गॅसची फ्लेम मोठी ठेवावी. नंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून दहा ते पंधरा मिनिट खरवस व्यवस्थित स्टीम करून घ्यायचा. बघा, अशा प्रकारे छान असा मऊ लुसलुशीत खरवस तयार झालेला आहे. तुम्हाला जर खरवस मनापासून आवडत असेल तर याला फ्रीजमध्ये ठेवावं. खरवस गार झाल्यानंतर त्याची चव अप्रतिम लागते आणि खायला गोडसुद्धा लागतो.
चला तर मग तुम्हाला ज्या वेळेस खरवसचं दूध मिळेल त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या खानदेशी पारंपरिक पौष्टिक आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. Trupti's Kitchen चॅनलवरील अगदी साधे सोपे आणि कुणालाही तयार करता येणारे पदार्थांचे रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि खमंग पारंपरिक रेसिपीसोबत.